जुलै 2025मध्ये devendra fadnavis Uddhav Thackeray यांची सतत भेट होत होती. पावसाळी अधिवेशनाच्या कारणाने uddhavthackeray devendra fadnavis यांची सातत्याने भेट झाली. त्या भेटीनंतर त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली, ते युती करणार आहे का, या संदर्भातचा आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. 2025मध्ये uddhav thackeray devendra fadnavis यांच्या सतत भेटीचे होण्याचे मुख्य कारण तरी काय, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्रातील स्थिरता राखणे, 2025च्या राजकीय अस्थिरतेत सत्ता बदल, अपक्ष गटाचे महत्त्व वाढत चालले आहे आणि कोअलिशनचा दबाव यामुळे स्थिरता राखण्यासाठी दोघांचे संपर्क वाढत आहे. तुम्हाला नक्की काय वाटतं ते देखील नक्की कमेंट करून सांगा. भाजप शिवसेना युती संदर्भात चर्चा होत आहे का? स्थानिक निवडणुका, महानगरपालिका, आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन जागा वाटप, प्रचार धोरणे यावर चर्चा होत असेल असं देखील महाराष्ट्राला वाटत आहे. राजकीय दबाव व इतर पक्षांचा धोका आहे का? राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव शिंदे शिवसेना यांच्यातील स्पर्धेमुळे भाजपला शिवसेना गटाची आवश्यकता वाटू लागली का? तसेच उद्धव ठाकरे यांना केंद्रातील पाठिंबा आवश्यक वाटला म्हणून ते फडणवीसांची सतत भेट घेता का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कोर्ट, निवडणूक आयोग प्रकरणे यावर मोठा प्रभाव आहे का? निवडणूक चिन्ह, गटांची मान्यता, पक्षातील बंडखोरी संदर्भातील कायदेशीर पेच सोडण्यासाठी सामंजस्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे का, असा देखील प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडू शकतो. नॉर्मल गोष्ट आहे प्रश्न पडणं, प्रश्न कोणालाही पडू शकतो. केंद्राच्या निधी संदर्भातील समन्वय, पाणी, शेतकरी, मेट्रो प्रकल्प आणि इतर केंद्राच्या निधीसाठी राज्य सरकार, केंद्र सरकार समन्वय राखण्याची गरज आहे का? शरद पवार यांचा वाढता प्रभाव कमी करण्यासाठी राष्ट्रवादी गटामध्ये फूट पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यात संभाव्य गुप्त करार होतो का, या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. राजकीय प्रतिमा व्यवस्थापन बघायला गेलं, जनतेसमोर दोघेही महाराष्ट्राच्या हितासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन चर्चा करतात असा संदेश या ठिकाणी दिसून येतो. तुम्हाला हवे असल्यास ताज्या घटना, बैठकीच्या तारखा व त्यात झालेल्या चर्चांची तपशीलवार चार्ट स्वरूपात आपण देऊ शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला या राजकारणासंदर्भात किंवा उद्धव ठाकरे devendra fadnavis भेटीसंदर्भात अजून काय माहिती पाहिजे आहे, आपण नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ बनवू शकतो. कारण आपल्या चॅनलवर सध्या राजकारणाचे सिरीज चालू असल्यामुळे आपण कोणत्याही राजकीय लोकांबद्दल, राजकीय नेत्यांबद्दल विशेष माहिती सांगू शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील नक्की एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की राजकारणासंदर्भातील बरेच असे व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.